शेतकरी मित्रांनो, नमस्कार. लोकमत बातमी पंचवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी छापून आली आहे. शेतकऱ्यांना आता वर्षाला पंधरा हजार रुपये सन्मान निधी. राज्य सरकारही केंद्राप्रमाणे राज्यातील शेतकऱ्यांना नमो किसान सन्मान निधी योजनेअंतर्गत सहा हजार रुपये देत असून लवकरच हे अर्थसहाय्य तीन हजार रुपयांनी वाढविण्यात येणार आहे, अशी घोषणा माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केली. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते भागलपूर, बिहार येथे प प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेच्या एकोणविसाव्या हप्त्याचे वितरण झाले. त्याचा राज्यस्तरीय कार्यक्रम मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या अध्यक्षतेखाली वनामतीत झाला. यावेळी बोलताना मुख्यमंत्री म्हणाले, केंद्र सरकार वर्षाला शेतकऱ्यांना थेट सहा हजार रुपये सन्मान निधी देते. राज्य शासन नमो किसान सन्मान निधीद्वारे वर्षाकाठी सहा हजार रुपये देते. राज्य शासन यात तीन हजार रुपयांनी वाढ करणार असून राज्याचे नऊ हजार आणि केंद्राचे सहा हजार असे आता वर्षाला पंधरा हजार रुपयांचे अर्थसहाय्य शेतकऱ्यांना मिळणार आहे. शेतकरी मित्रांनो, Anil Gavit Om YouTube channel subscribe करा, म्हणजे तुम्हाला अशा नवनवीन माहिती आणि नवनवीन सत्य बातम्या कळत राहतील.